राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. Eknath Shinde हे उद्धव ठाकरे यांचा पक्ष फोडल्यानंतर त्यांनी स्वतः सहा म्हणजे अडीच वर्ष मुख्यमंत्री झाले. त्याच्यानंतर निवडणुका लागल्या, निवडणुका लागल्यानंतर ते उपमुख्यमंत्री झाले आणि पुन्हा एका म्हणजे पुन्हा एकदा सरकारमध्ये आले. जवळपास या गोष्टीला आता भरपूर काळ निघून गेलेला आहे. दोन असे जिल्हे आहेत ज्या जिल्ह्याचे पालकमंत्री अजून ठरलेले नाहीत आणि ते दोन्ही जिल्ह्यांच्या पालकमंत्र्याच्या रेसमध्ये एकनाथ शिंदे गटाचे दोन्ही मंत्री फार अग्रेसिव्ह आहेत, त्यांना फार अपेक्षा आहे. परंतु दोन मोठे इव्हेंट गेले, सव्वीस जानेवारीचा इव्हेंट गेला, आता पंधरा ऑगस्टचा इव्हेंट आला आहे आणि ह्या इव्हेंटवरनं पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीकडनं असेल किंवा त्यांच्या मित्रपक्षाकडनं असेल एकनाथ शिंदे यांचा करेक्ट कार्यक्रम करायचा प्लॅन सगळा ठरलेला आहे. एकनाथ शिंदे यांना दुय्यम वागणूक का दिली जाते ह्याचं तुम्हाला कमेंट करून सांगावं लागेल गोष्ट. दुसरी गोष्ट, घटना काय घडले आणि आता सध्या काय आपण बोलणार आहे ते तुम्हाला सांगतो. रायगडचे पालकमंत्री भरत गोगावले यांना बनायचं आहे, तर नाशिकचे पालकमंत्री दादा भुसेंना बनायचं आणि हे दोन्ही मंत्री एकनाथ शिंदे गटाचे आहेत. आता दोन्ही ठिकाणी वाद काय आहे, रायगडच्या पालकमंत्री आदिती तटकरे यांनाही बनायचं आहे आणि नाशिकचे पालकमंत्री गिरीश महाजन यांनाही बनायचं आहे. आदिती तटकरे ह्या राष्ट्रवादीचे आहेत, गिरीश महाजन भाजपचे आहेत. दोन्ही ठिकाणी एकनाथ शिंदेचे नेते आहेत. सुरुवातीपासून बघा तुम्ही, ज्यावेळेला हे सरकार स्थापन झालं म्हणजे पुन्हा निवडणुका झाल्या आणि मोठ्या प्रचंड बहुमताने हे सरकार निवडून आलं, एकनाथ शिंदे यांनी बऱ्याच वेळा नाराजी देखील दर्शवली होती की मला त्यांना हवी तसे, अजूनही तुम्हाला सांगतो, एकनाथ शिंदे साहेबांना हवी तसे पदं मिळाली नाही आहेत, खाते मिळाले नाही आहेत. त्यांना गृह खात्यासाठी फार ते अडून बसले होते, त्यांना तेही मिळालं नाही. त्यांना पुन्हा मुख्यमंत्री बनायचं होतं, तेही मिळालं नाही. त्यांच्या स्वतःकडचं जे खातं आहे ते फार मजबूत आहे आणि तेवढं खातं सोडलं तर त्यांच्या इतर त्यांच्या साथीदारांना जे काही खाते मिळालेत हे मजबूत नाही आहेत, थोडेफार आहेत असे आपण म्हणूया. दुसरी गोष्ट, ज्या पद्धतीनं एकनाथ शिंदेच्या आमदारांच्या गोष्टी, घटना लपडी बाहेर पडत आहेत, लपडी म्हणजे त्या गायकवाडांचं बॉक्सिंग स्टाईल, गायकवाड त्यांचा ल बाहेर पडलं प्रकरण, ते खरं तर दाबू शकले असते. परत ते संजय शिरसाटांचं ते पडलं, योगेश कदमांचं सावली बारचं प्रकरण पडलं. ह्या सगळ्या गोष्टी कशा माहिती आहे का, जुन्या आहेत आणि ह्या जुन्या गोष्टी आत्ता जे समोर आणतं याच्यामध्ये सरकारमधला शंभर टक्के कोण ना कोणतरी माणूस आहे. नाहीतर विधान परिषदेचं अधिवेशन सुरू असताना अनिल देश अनिल परबांना सावली बारबद्दल कोण सांगत असेल, कोणी कोणी सांगितलं असेल की त्या ठिकाणी सावली बार असा असा आहे आणि त्या सावली बारवरती पोलिसांनी रेड टाकली होती वगैरे वगैरे, ह्या सगळ्या प्रकाराने त्यांनी विधान परिषदेमध्ये लगेच तो मांडला. ह्याचा अर्थ सरकारमधलाच कोणतरी व्यक्ती आहे जो एकनाथ शिंदे साहेबांना बदनाम करण्यासाठी प्रयत्न करतोय. आता पालकमंत्र्यांवरनं जो काय विषय सुरू झाला आहे, रायगडच्या पालकमंत्री जे कोणीच नाही आहे सध्या, पण सव्वीस जानेवारीला जे ध्वजारोहणाचा जो कार्यक्रम असतो तो ध्वजारोहणाचा कार्यक्रम आदिती तटकरे यांना दिला होता आणि भरत गोगावले त्याच्यानंतर फार आक्रमक झालेले, त्यांच्या कार्यकर्त्यांनी समर्थकांनी टायर बियर जाळले हायवेवरती, सगळ्या गोष्टी केल्या. त्याच्यानंतर असं सांगण्यात आलं की हे पालकमंत्रीपद थोड्या वेळ दिवसासाठी थांबवूया, आपण याच्यावरती नंतर डिसिजन घेऊया. आता पंधरा ऑगस्ट आले आणि पंधरा ऑगस्टला देखील ध्वजारोहण ह्या आदिती तटकरे करणार आहेत असा आदेश निघाला. आदेश म्हणा किंवा त्यांना निमं निमंत्रण पत्र पाठवले जिल्हाधिकारी कार्यालयाकडून. आणि पुन्हा एकदा ही गोष्ट सिद्ध झाली की भलेही अजूनपर्यंत आदिती तटकरे यांच्या नावावरती शिक्कामोर्तब झाला नसला तरी सुनील तटकरे यांचं एकंदरीत वजन बघता अजित पवारांच्या पक्षामध्ये आदिती तटकरे यांना रायगडचं पालकमंत्रीपद मिळेल अशी शक्यता वर्तवण्यात येते. सेम परिस्थिती झाली नाशिकमध्ये. याही वेळेला गिरीश महाजन हे ध्वजारोहणाचा कार्यक्रम पार पडतील. आता मला हे सांगा, एका बाजूला एकनाथ शिंदे यांचा पक्ष राहतोय की नाही राहत ह्याच्यावरती प्रश्नचिन्ह निर्माण झालेले आहेत. कारण ज्या पद्धतीनं ऑगस्ट महिन्याच्या किंवा सप्टेंबर महिन्याच्या ऑगस्ट महिन्याच्या शेवटला किंवा सप्टेंबर महिन्याच्या सुरुवातीच्या आठवड्यामध्ये सुप्रीम कोर्ट शिवसेना पक्ष कोणाचा या गोष्टीवरती निर्णय देणार आहे आणि बहुतांश कायदेशीर सल्लागार जे आहेत किंवा कायदेशीर काम करणारे जे वकील आहेत यांच्याशी चर्चा केल्यानंतर हीच गोष्ट समोर येते आत्तापर्यंत की सुप्रीम कोर्टाचा हा निकाल कदाचित एक उद्धव ठाकरे यांच्या बाजूने लागू शकतो आणि शिवसेना हे जे मूळ पक्ष आहे जो सध्या एकना एकनाथ शिंदे यांच्याकडे हा मूळ शक्ष मूळ पक्ष उद्धव ठाकरे यांना मिळू शकतो. दुसरी गोष्ट, निवडणूक आयोगावरती इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये राहुल गांधी यांना आरोप केलेले आहेत. याच निवडणूक आयोगाला पुन्हा एकदा कायद्याच्या कोठडीमध्ये म्हणा किंवा सुप्रीम कोर्टाच्या कोठडीमध्ये उभं करायचं काम आता होणार आहे. कारण निवडणूक आयोगाने काय केलं आहे की शिवसेना पक्ष, आता निवडणूक आयोगाला फक्त पक्षाचं चिन्ह ठरवण्याचा अधिकार आहे, त्या पक्षाचं नाव ठरवण्याचा अधिकार नाही आहे, त्याचं रजिस्ट्रेशन वेगळे. दुसरी गोष्ट, जे चिन्ह आहे ह्या चिन्हाबद्दल जर दोन्हीपैकी एका पक्ष एका गटाला आक्षेप असेल तर ते पक्षाचं चिन्ह गोठवलं जातं, त्या दोघांना दोन्ही वेगवेगळे नवीन पक्षाचे चिन्ह दिले जातात. या ठिकाणी तसं झालेलं नाही आहे. एकनाथ शिंदेंना पक्षाचं चिन्ह दिलं धनुष्यबाण. दुसरी गोष्ट, एकनाथ शिंदेंना शिवसेना नावाचा पक्षही दिला, म्हणजे सांगितले की नाही हा शिवसेना नावाचा पक्ष हा एकनाथ शिंदेकडे का, तर one third candidate M M L A किंवा निवडणूक निवडून आलेले सभासद हे एकनाथ शिंदेंच्या बाजूला आहेत आणि या कारणामुळे एकनाथ शिंदे हे दावेदार ठरतात राजकीय म्हणजे पक्षाचा, अशी काय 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 कारणं कारणं दिली आणि तो एकनाथ शिंदेंच्या नावावरती पक्ष केला. आता सुप्रीम कोर्टामध्ये याच गोष्टीवरती निकाल लागणार आहे की खरा पक्ष हा उद्धव ठाकरेंचा आहे की एकनाथ शिंदेंचा आहे. आणि कायदेशीर सल्लागारांची ज्या म्हणणं आहे असं की उद्धव ठाकरेंच्या बाजूने निकाल लागू शकतो. आता या ठिकाणी फार मोठी गोची होणार आहे एकनाथ शिंदे साहेबांची, ती म्हणजे असं की समजा उद्या जर पक्ष त्यांच्या ताब्यातून गेला तर त्या आता जे भरत गोगावले असतील, तिकडे दादा भुसे असतील, जे पालकमंत्री आम्हाला मिळावं म्हणून जे बसलेले आहेत, उद्या ह्यांना त्यांचं घर राहणार नाही आहे, म्हणजे पक्षच राहणार नाही आहे. त्यामुळे हे एकतर ह्यांना भाजपमध्ये विलीन व्हायचं आहे. भाजपमध्ये विलीन होताना सर्वच आमदारांना किंवा नेत्यांना भाजप घेणार आहे का, असं अजिबात नाही आहे. दुसरी गोष्ट, भाजप जर नसेल तर त्यांच्यापुढे दुसरा पर्याय हे राज ठाकरे यांच्या मनसेचा. मराठीचा मुद्दा असेल किंवा इतर पाठीमागच्या तुम्ही सहा सात आठ नऊ दहा महिने बघा, दोन अडीच वर्ष बघा, ज्यावेळेला एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते, कधीही मनसेनी एकनाथ शिंदेंच्यावरती एकदम आग आक्रमक भूमिका घेतली नाही किंवा अग्रेसिव्ह भूमिका न घेता एकनाथ शिंदे यांना सॉफ्ट कॉर्नर ठेवून त्यांना एक जागा ठेवून दिलेली आहे. नेहमी तुम्हाला बघायला मिळत असेल की मराठीच्या भाषेवरनं देखील दादा भुसे बऱ्याच वेळा राज ठाकरे यांना भेटायला गेले. एकनाथ शिंदे स्वतः त्यांना घरी जेवायला जेवायला गेले, त्यांना सभागृहामध्ये रा मला वाटते विधानसभेमध्ये राज ठाकरे यांना एकनाथ शिंदेंनी बोलवलं होतं. ह्यांचे जिव्हाळ्याचे संबंध आहेत आणि मला वाटते कदाचित एकनाथ शिंदेंना माहीत होतं की या गोष्टीचा कधी ना कधी निकाल लागणार आहे आणि जर निकाल आपल्या विरोधात लागला तर आपण आपली सोय करून ठेवावी. त्यामुळे त्यांनी कधीही एक राज ठाकरे किंवा आजही बघा एकनाथ शिंदेंच्या एकाही आमदारांनी, एकाही नेत्यांनी, प्रवक्त्यांनी राज ठाकरे आणि मनसेवरती कधीही आक्रमक पद्धतीनं टीका केलेली नाही आहे. तेवढी गोष्ट त्यांनी बाजूला ठेवली. भले ते उद्धव ठाकरे यांच्यावरती प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये टीका करतील, काय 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 बोलतील, पण राज ठाकरे यांच्या मनसेबद्दल त्यांनी कधीही शब्द काढले नाही चुकीच्या पद्धतीचे. आणि याच गोष्टीचं मला वाटतं की त्यांनी ते सेफ म्हणून ठेवलेलं आहे की जर भविष्यामध्ये उद्या प्रॉब्लेम झाला तर आपण मनसेमध्ये जावं. आता मनसेमध्ये घेणार आहेत की नाही घेणार हा मनसेचा खरं तर सगळा पूर्ण अधिकार आहे. दुसरी गोष्ट, शरद पवार असं देखील सांगण्यात येते जे राजकीय विश्लेषक आहेत त्यांच्यानुसार की भविष्य बघा, आता तुम्ही म्हणाल की जर तरला अर्थ नाही, पण जर तरला अर्थ काय माहिती आहे का, सध्या महाराष्ट्राचं राजकारण अशा लेवलला जाऊन पोहोचलं आहे की या ठिकाणी काहीही होऊ शकतं, काहीही होऊ शकतं. पाठीमागच्या जर आपण चार पाच वर्षाचा काळ बघितला तर आपण बघितलं आहे सगळ्या गोष्टी. राजकारणात आता सध्या काही होऊ शकतं. त्यामुळं असं जर उद्या एकनाथ शिंदे राष्ट्रवादी शरद पवार गटामध्ये जर पूर्णपणे विलीन झाले आणि शरद पवार उद्या सरकारमध्ये सहभागी झाले तरी देखील काही विशेष वाईट वाटून घेऊ नका किंवा आश्चर्य धक्का तुम्हाला बसू नये का ह्या सगळ्या गोष्टी घडणार आहेत. याच्यामध्ये आणखी काही गोष्टींचा तुम्हाला मी अर्थ लावून देतो. दिल्लीच्या घडामोडीमध्ये फार मोठा गदारोळ माजणार आहे आता येणाऱ्या पुढच्या काळामध्ये. अमेरिकेच्या डोनाल्ड ट्रम्प यांनी ज्या पद्धतीनं भारतावरती जाती म्हणजे एकदम काय जाचक कर लावलेत म्हणा किंवा टॅरिफ लावले, या टॅरिफमुळं भारताचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होणार आहे. महाराष्ट्रातल्या मच्छीमारांना जे कोळंबी असेल किंवा इतर सुकं मच्छी असेल जे बाहेरच्या देशामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाठवलं जातं, हे पूर्णपणे थांबवण्यात आले किंवा ते पूर्ण कोलॅप्स झाल्यासारखं म्हणा ते पूर्ण सिस्टम झाले आणि त्याच्यामुळे महाराष्ट्राला तर नुकसान झालेच झाले. अंबानीचं सॉरी अदानीचं जे पोर्ट आहे गुजरातमध्ये, या पोर्टवरनं हजारो लाखो जे शिप कंटेनरचे शिप जात होते अमेरिकेला वगैरे, ह्या सगळ्यांवरती मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाले. येणाऱ्या काळामध्ये अजून एक दोन महिने जर थांबला तर तुम्हाला स्पष्ट आकडा कळेल की त्या अमेरिकेने लावलेल्या टॅरिफमुळे भारतावरती किती मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेले आहे. या सगळ्या गोष्टीमध्ये काय होणार आहे, बिहारची निवडणूक येणार आहे. बिहार बिहारच्या निवडणुकीमध्ये नितीश कुमार यांना आत्तापासूनच भाजपकडनं दुय्यम वागणूक दिली जाते असं एक नरेटिव्ह सेट करण्यात आले विरोधांकड विरोधकांकडून की बघा बा भाजप भाजपाला तर बिहारमध्ये एन डी एचं सरकार आणायचं आहे किंवा त्यांनी अशा प्रकारच्या प्रचाराला सुरुवातही केलेली आहे, बॅनरबाजी केलेली आहे. बिहारच्या मोठ्या टॉप जे प्रसिद्ध हे आहेत नेते आहेत त्यांच्यासोबत फोटोशूट केलेले, पण कुठल्याही फोटोवरती बॅनरवरती नितीश कुमार हे पुन्हा मुख्यमंत्री होतील किंवा नितीश कुमारांच्या नेतृत्वामध्ये आपण बिहार निवडणुका लढवूया अशा प्रकारचं कुठल्याही प्रकारचं त्यांनी उल्लेख नाही केला आणि त्याच्यामुळं नितीश कुमार यांच्या पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी, नेते हे नाराज झाल्याचे चर्चेत. आणि नितीश कुमारांचा इतिहास असा आहे की ते कधी एका बाजूला राहत नाहीत, अडीच अडीच वर्षे त्यांच्यासाठी फार इनफ होतात आणि ते लगेच आपला टेकू जर एखाद्याला दिला असेल तर टेकू घेतात आणि चल घर पे चलो अशा पद्धतीचं काम करतात. जर नितीश कुमारांनी केंद्र सरकारला, भाजपच्या सरकारला जो टेकू दिला तो जर टेकू काढला तर मात्र भाजपचं सरकार हे पडू शकतं. आणि ही पडू ही गोष्ट माहिती आहे त्यांना, भाजपचं सरकार पडू नये म्हणून उद्धव ठाकरे यांना देखील भाजप गळाला लावू शकतं किंवा येणाऱ्या काळामध्ये उद्धव ठाकरे हे देखील केंद्रीय केंद्र सरकार वाचवण्यासाठी भाजपसोबत जाऊ शकतात आणि त्या बदल्यामध्ये उद्धव ठाकरे यांना शिवसेना नावाचा पक्ष हा देऊन त्यांचा सन्मान केला जाऊ शकतो. अशा देखील बऱ्याच चर्चेत ह्या सगळ्या जर तर जरी असल्या तरी महाराष्ट्र आणि भारताच्या राजकारणामध्ये काही होऊ शकतं. सध्या आपण अशा परिस्थितीमध्ये पोहोचलेलो आहे. एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला म्हणा किंवा त्यांच्या पूर्ण टीमला बदनाम करण्यासाठी महाराष्ट्र सरकारमधला कुठला माणूस सध्या काम करतोय. दुसरी गोष्ट, भरत गोगावले यांना पालकमंत्रीपद मिळू नये यासाठी कोण काम करतंय आणि खरंच एकनाथ शिंदेची गरज संपले का म्हणून त्यांना साईडलाईन केलं गेलं आणि अजित पवारांचं वजन वाढवण्यासाठी बघा ना तुम्ही अजित पवारांचे जे मंत्री बघा, त्यांचे मंत्रिपदं बघा, एकनाथ शिंदेचे मंत्री बघा, एकनाथ शिंदेचे मंत्रिपदं बघा, यातनं तुम्हाला कळेल की कुणाला वरचं स्थान द्यायचं काम चालू आहे आणि कुणाचं डाऊन करायचं काम चालू आहे हे ती स्पष्ट दिसते. आपण नावं घेऊन बोलायची खरंच या गोष्टीमध्ये काही गरज नाही. तरी पण तुमचं म्हणणं काय ते कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.